पुणे महामार्गावर संगमनेर येथून मुंबईच्या दिशेने गोमांस घेऊन जाणारी पिकअप वावी येथील बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे पकडण्यात आली. अडीच लाख रुपये किमतीचे सुमारे दोन हजार पाचशे किलो मांस वावी पोलिसांनी जप्त केले असून एकास अटक केली आहे. वावी येथील बजरंग दलाचे अध्यक्ष धनंजय गायकवाड व त्यांच्या सहकाऱ्यांना गुरुवारी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास संगमनेर येथून मुंबईच्या दिशेने गोमांस घेऊन जाणारी पिकअप एम एच झिरो तीन डी व्ही सतरा नव्याण्णव याबाबत माहिती मिळाली होती. त्यानुसार बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी समृद्धी महामार्गावरील गोंदे इंटरचेंज येथे संगमनेर बाजूकडून येणाऱ्या रस्त्यावर लक्ष ठेवले होते. रात्री साडेदहाच्या सुमारास सदर पिकअप कार्यकर्त्यांच्या दृष्टीस पडली. पिकअप रस्त्यात अडवून तपासणी केली असता आतमध्ये जनावरांचे मांस आढळून आले. ताडपत्रींच्या खाली बर्फामध्ये हे मांस झाकून ठेवण्यात आले होते. कार्यकर्त्यांनी चालक शहाबाद हुकुम अली वय बेचाळीस राहणार नालासोपारा मुंबई हे सदर वाहन वावी पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाण्यास सांगितले होते. नांदूर शिंगोटे वावी रस्त्याने फुलेनगर शिवारात आल्यावर चालकाने वाहन पळवून नेण्याचा प्रयत्न केला. बजरंग दल कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या एकशे बारा या हेल्पलाईनवर माहिती दिल्यानंतर वावी पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई राजू चौधरी व विक्रम लगड यांनी पाठलाग करून ती पिकअप साई भक्त निवासासमोर ताब्यात घेतली. पोलिसांनी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत गाडीत असलेल्या मांसाची तपासणी केली असता ते जनावरांचे असल्याचे आढळून आले. मांस वाहतूक परवान्याबाबत चालकाला विचारले असता त्याने परवाना नसल्याचे सांगितले. पिकअपमधून सुमारे अडीच टन गोमांस पोलिसांनी जप्त केले असून या प्रकरणी बजरंग दलाचे धनंजय गायकवाड यांच्या फिर्यादीवरून वावी पोलीस ठाण्यात पिकअप चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक.